तर आपण मोर्चा संदर्भात तुम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याची चर्चा केली, काय तुम्हाला आश्वासन?
खरं तर गेल्या 48 दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे. आता नेमकं आता आपण जो प्रश्न जन आक्रोश आंदोलन सकाळपासून सुरू झालंय, जे लोक या ठिकाणी आमचे बांधव 48 दिवसापासून बसले होते, त्यासाठी आता संपूर्ण समाजच या ठिकाणी आदिवासी समाज रस्त्यावरती उतरला. जवळजवळ 38 संघटना या ठिकाणी या मोर्चात सहभागी झाल्या आहेत. याचं निवेदन आम्ही आता माननीय कलेक्टर साहेबांना दिले आहे. अपेक्षा एवढी आहे की आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही तोंडी स्वरूपात आणि लेखी स्वरूपात या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांना दिल्या आहेत. अपेक्षा एवढी आहे की त्यांनी आमच्या या रास्त मागण्या सरकार दरबारी पोहोचाव्या, कारण आमच्याकडे फक्त बाह्य स्रोतामुळे फक्त शिक्षकांवरतीच गदा येत नाही असं नाही, तर आमचे आरक्षणावरतीच गदा येत आहेत. सोबतच जी पाचवी अनुसूची आम्ही वर्षानुवर्ष पाचवी आणि सहाव्या अनुसूचीची या भारत देशामध्ये आम्ही देशभर मागणी करत आहोत. या अनुषंगाने आमची पाचवी अनुसूची सोडाच, पण पेसासारखा त्याला वळण देणारा जो मार्ग होता तो सुद्धा या ठिकाणी या माध्यमातून बाह्य स्रोतच्या माध्यमातून बंद होताना दिसतोय. आणि म्हणून आरक्षणाच्याच विरोधातली खऱ्या अर्थाने ही लढाई आहे, मला या निमित्ताने खास सांगायचं आहे. आणि माननीय कलेक्टर साहेबांना मी नम्रपणे सांगतो की आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत, ज्यांनी अनेक वर्ष महिन्यांपासून इथं त्या लोकांचं आंदोलन पाहिलं आहे, मीडियावरती त्यांनी पाहिलेलं आहे, प्रत्यक्षही त्यांना या ठिकाणी सर्व त्यांच्याकडे डेटा आहे, पण अद्याप त्या ठिकाणी कलेक्टर मॅडमही, सॉरी, आयुक्त मॅडमही आतापर्यंत वरून खाली उतरले नाही. मी यांना या माध्यमातून विनंती करेल की आमचा आज प्रश्न सुटेल. कदाचित आज आमचे सर्व माननीय आमदार महोदय हे राज्यपालांची सध्या मिटिंग सुरू आहे, कदाचित त्या मिटिंगमधून जर प्रश्न सुटला तर ठीक आहे, नाहीतर त्या मंचावरून आम्ही उद्याची स्ट्रॅटेजी आहे ती आम्ही नक्की त्या ठिकाणी निश्चित करणार आहोत.